ए हिरो,
हो खूप भिजलेला आहे पावसाळा. आता ज्येष्ठच मी आलो शाळेमधनं.
पावसाचं डोकं पुस मग. ए चल आर्यन, चल रे, चल कपडे बदल चल. पाऊस सुरू झालाय, आर्यनला घरी आणला की जोरात यायला लागला पाऊस. घरी आल्यावर चालू झाला पाऊस, नाहीतर सगळंच भिजलो असतं, आहे की नाही आर्यन?
हो आता बंद झालाय वाटतं.
नाही, लय जोरात येणार आहे पाऊस. आर्यनने प
तुमच्या इकडं पाऊस येत असेल तर सांगा. तुमच्या इकडं येत असेल तर पाऊस सांगा.
पाऊस सगळीकडेच आहे आता पावसाळ्याच्या दिवसात.
हम्म.
डोकं पुस पहिल्यांदा, डोकं पुस. तर लय दिवस झालं व्हिडिओ नाहीत, काय नाहीत. पावसाच्या ह्याने मिरच्या पण आपल्या हे झाल्यात वाळवलेल्या चांगल्या अशा. परत दोन तीन दिवस झालं पाऊसच आहे ना, त्याच्यामुळं असं सादळल्यासारख्या झाल्यात, त्याच्यामुळं थांबले मी. मिरची पावडर पण करायची, आपला मसाला पण करायची. आपलं झाले मस्तपैकी किचन असं चकाचक, भांडी झालेत सगळी घासून. आणि मसाला पण आपला हे आप कुणाला टाकायचं असेल तर टाका ऑर्डर, मसाला तयारच असतोय आपला, एक नंबर मसाला असतोय, एकदम मस्त टेस्ट. तर आपला मसाला ज्या त्या दिवशी पण ताईंनी आपल्या मुंबईच्या ताईंना दिलता, त्यांना आवडलेला आहे, त्यांनी सांगितलेलं आहे फोन करून, त्याच्यामुळं कुणाला पाहिजे असेल तर नक्की सांगा. एकदम मस्त मसाला, टेस्टी मसाला आहे. आणि कोणती जरी भाजी केली तरी छानच होते. तुम्हाला तर भाज्यांच्या रेसिपीही दाखवते, मस्तच होतात, टेन्शन नाही. ही लिंबा अशी मस्तपैकी, त्याचं लोणचं करायचं आहे लिंबाचं. पावसाला झाली सुरुवात आता, दोन तीन दिवस झालं पाऊस पडतोय. शाळा सुटायला आणि पाऊस पडायला हेच होते, आहे की नाही आर्यन? ह्या अशा मसाल्याच्या पुड्या करून ठेवल्यात, अशा छोट्या छोट्या पण दहा ग्रॅमपासून एक किलोपर्यंत सगळ्याच करून पा ठेवावं लागते त्या, कुणाला कसा पाहिजे कसा पाहिजे असा, त्याच्यामुळं ठेवाव्या लागतात. आणि ह्या आपली हळद पण आपली छान आहे, एकदम पिवळी धमक, थोडीच टाकावी लागते, जास्त नाही टाकावी लागत. तर टाका ऑर्डर आपल्या मसाल्याला, आणि मसाले एकदा घेऊन बघा, सगळेच मसाले छान आहेत.
शेंगदाण्याची चटणी, हळद, धना पावडर आणि कोणतं तुम्हाला कोणते कोणते मसाले पाहिजे ते पण आपल्याकडे मिळतील. तुम्हाला कांदा, लसूण, परत का परत सगळ्या प्रकारचे आपल्याकडे मसाले आहेत. त्याच्यामुळं टाका ऑर्डर आपल्या नंबरवर शहाण्णव त्र्याहत्तर त्रेचाळीस त्र्याहत्तर त्रेसष्ट या नंबरवर ऑर्डर टाका जावा. काय समस्या असेल तर फोन करा. तर असू द्या, एवढा थो- छोटासाच व्हिडिओ काढते. आता लाईट पण जाईल, पाऊस येतोय म्हणल्यावर. हे आपलं साड्यांचं छोटेसं दुकान आहे, छोटंसं घरगुती. आणि ही फुलं बघा कशी छान अशी धुतल्यावर कशी छान दिसतात, छान दिसत गेले. तर असू द्या, एवढाच व्हिडिओ. बाय सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ.